नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खूप खास आणि पारंपरिक dodkyachi chutney. दोडका म्हटलं की बरेच जण तोंडवाकडं करतात, पण आज मी तुम्हाला अशी चविष्ट आणि हेल्दी recipe दाखवणार आहे की दोडका तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर सुरुवातीला मी दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण ह्या दोडक्याच्या दोन्हीकडच्या बाजू काप कट करून काढणार आहोत व जेव्हाही आपण जेव्हा दोडका कट करतो तेव्हा दोडक्याचा एक तुकडा घेऊन तो दोडका कडू आहे का नाही नक्की टेस्ट करून पाहावा. बरेच वेळा दोडका हा कडू असतो, त्यामुळं कधीकधी ती तशी कडू भाजी खाल्ल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते. दोडका हा हलका, पचायला सोपा आणि शरीरातील उष्णता कमी करणारा भाजीपाला आहे. तो त्वचेसाठी, पचनासाठी आणि वजन नियंत्रणासाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण दोडका किसून घेणार आहोत. आपले दोन्ही दोडके किसून किस तयार झालेला आहे. आपण एक मीडियम साईजचा कांदा कापून घेणार आहोत. कांदा कापून झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर एक इंच आल्याचे तुकडे, थोडासा लसूण व थोडं सुकं खोबरं घालून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेणार आहोत. ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी फोडणी करणार आहोत. मोहरी झाल्यानंतर जिरे, कांदा व हळद घालणार आहोत. आता हे चांगलं परतून घेऊन त्याच्यामध्ये आपण जी मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेली आहे ती घालणार आहोत व तीही चांगली परतणार आहोत. कोणत्याही भाजीमध्ये मसाले चांगले परतण्याची गरज असते व त्यांचा उग्र वास त्यामुळे निघून जातो. आता आपले मसालेही चांगले परतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये जो दोडका किसून घेतलेला आहे तो घालणार आहोत. आता हा दोडकाही केल दोडक्याचा किसही चांगला परतून घ्यायचा, जेणेकरून सर्व मसाला त्याला लागलेला असावा. आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत.
व परत परतून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ आणणार आहोत. वाफेमुळे पटकन दोडका शिजण्यास मदत होईल. आपल्याला ह्याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, तर वाफेचे भरपूर पाणी पाणी तयार होते. आता आपण गॅस मोठा करून ही चटणी हलवून हलवून त्यातलं पाणी बाष्पीभवन का कमी करायचं आहे. आता पूर्ण कोरडी होईपर्यंत परतत राहायचं. त्याच्यानंतर आपण त्यात कोथिंबीर घालून व थोडं शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं मिक्स करून द्यायचं. त्याच्यामुळे भाजी थोडी कोरडी होण्यास मदत होते व चवीलाही शेंगदाण्याच्या कुटामुळं चवीलाही चांगली लागते. आता बघा, ह्यातील पूर्ण पाणी निघालेले आहे व भाजी अशी कोरडी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला ही dodkyachi chutney करायची आहे. तर ही dodkyachi chutney चवीला तर उत्तम लागतेच व आरोग्यासही खूप हेल्दी असते. तर तुम्हाला ही dodkyachi chutney कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा व घरीही नक्की ट्राय करा. आव व हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.